सभापती संतोष पाटील जाधव शेतकरी नेते यांच्या सोबत हाजारो कार्यकर्ते उपस्थितत आज रस्ता रोको आंदोलन. न्यूज प्रतिनिधी दत्तात्रय गायकवाड. छत्रपती संभाजीनगर. आज रस्ता रोको आंदोलन बांधकाम सभापती संतोष पाटील जाधव शेतकरी नेते यांच्या सोबत हाजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
हा, कोण बोलतो म्हणले? हा, बोला साहेब, बोला.
सिद्धनाथ वडगाव गावकरी मंडळी, मित्रमंडळी, गणेश भाऊ तायडे हे उपस्थित होते.
साहेब, आता तुम्ही माझं
पोलीस अधिकारी उपस्थित होते. शांततेत आंदोलन पार पडला. शहापूर रस्ता अनेक वर्ष पासून न दुरवस्था झाले आहे. हा रस्ता शहापूर, पळसगाव, गोळेगाव, गाजगाव, बोरगाव, आबेलोहळ हा एम डी डी सी जाणारा मार्ग आहे. रोज हाजारो कामगार जातात. दळणवळण रस्ता आहे. हे गाव लासूर बाजार पेठ आहे. रुया गावना चारी बाजूना रस्ता दूर अवस्था आहे. एमर्जन्सी पेशंट, डिलेवरी पेशंटना खूप परेशानी होते.
हा, कोण बोलतो म्हणले? हा, बोला साहेब, बोला. साहेब, आता तुम्ही आणि माझा त्याच्यामध्ये आयुष्य चाललं. इस्टिमेट हा पार्टच नाही साहेब, प्रशासकीय मान्यता मेन आहे साहेब त्याच्यामध्ये. हा, मग ते इस्टिमेटचं म्हणजे प्रस्ताव नाही होत ना साहेब. प्रशासकीय मान्यता म्हणजे हा, मग मग का म्हणजे क- कधीपर्यंत होऊ शकतं? म्हणजे प्रशासकीय मान्यता प्रशासकीय मान्यता म्हणजे आम्हाला आज संध्याकाळी भेटती का दुपारी भेटती का तुम्ही एक दोन तासात पाठवणार असेल पीडीएफ तर मग आम्ही थोडं बाजूला बसतो. काय कसं नेमकं? हा, मग ऐका ऐका, आता आता बरोबर आत्ताच एक मुद्द्याचं बोलले तुम्ही. तुमच्या हातात असलं तुम्ही सातपुते साहेब काही बोलू नका या विषयावर. तुमच्या हातात नसलं तर आमच्या सोबत जबाबदार लोकांनीच बोलायचं या विषयावर, कारण की इथं आल्यावरच कळतं नेमकं काय प्रॉब्लेम आहे आमच्या लोकांचा. आम्ही सहा दिवसापासून काय पागल लोक आहे का साहेब? आमच्या डोक्यावर काय परिणाम झाला का? व्हिडिओ कॉल करा, शालेय विद्यार्थी पहा साहेब कशा रस्त्यावर येऊन थांबेल इथं. आणि तुम्ही लोक पहा, तुमच्या लोकांना विचारा किती साहेब. आणि तुम्ही आता शिवाच्या हातात म्हणल्यावर मग तुम्ही आता माझ्यासारख्या मी साहेब त्या खात्याचं काम केलेलं आहे.
मग घेऊन जातात असं जबाबदारीनं का बोलत नाही आपण? आम आमच्याकडे हे समजून सांगायचा कागद हे तुमच्या डेप्टी इंजिनियरला पाठवलं तुम्ही. हा काही म्हणजे आता याच्यामध्ये जर माझ्या ऐवजी दुसरं कोणी असं तर ठीक होतं. मग समजा
पत्र दिलं.
तुम्ही शिवसाहेबाशी चर्चा करा आणि मग आम्हाला फोन करा साहेब, कधी पाठवते तुम्हाला.
या जाऊन तुम्ही.
अरे प्रस्ताव येते साहेब रातोरात साहेब, आपण करोडो रुपयाच्या मान्यता दिलेले लोक आहे तुम्ही आम्ही साहेब. मी त्या तुमच्या बांधकाम सभापती होतो साहेब मी. तुम्ही आता नवीन आले, तुम्हाला माहित नसेल कदाचित. आपत्कालीन प्रसंगामध्ये परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांनी काय जबाबदारी पार पाडायची ते तुम्हाला माहिती आहे चांगलं. आणि तुम्ही त्यांच्याशी बोला आणि मला परत सांगा शिवसाहेबाशी बोलून. तुम्हाला पुन्हा पाच मिनिटं वेळ, तुम्ही बोलावं त्यांच्याशी. हे काय ते जबाबदारी थोडी बोलले.